चला तर आज आपण मस्त कॅरेमेल चॉकलेट ब्रेड sandwich बनवूया. तर नाव तर खूप सुंदर आहे आणि तेवढंच टेम्पटिंगसुद्धा आहे ही रेसिपी आणि झटपटही होतो आणि फटाफटही होतो आणि मुलांना फारच आवडेल. तर बाहेरचं काहीच खा हे मागणार नाही जेव्हा तुम्ही हे sandwich बनवलात तर चॉकलेट तर खूप मस्त असं त्यांना हे आवडेल. तर कशी बनवायची ते आज आता बघणार आहोत. तर मी ते दोन टेबलस्पून इतपत बटर घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे दोन टेबलस्पून किंवा तुम्हाला जेवढं ब्रेडचं बनवायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे बटर घेऊ शकता. आता त्या ब्रेडमध्ये सॉरी ते बटरमध्ये आपल्याला इथे पिठी साखर वापरायचं आहे. तीन टेबलस्पून किंवा दोन टेबलस्पून इतपत तुम्ही वापरू शकता, कारण आपण चॉकलेटसुद्धा वापरणार आहोत म्हणून. तर मी ते दोन टेबलस्पून इतपत हा वापरलेला आहे. पिठी साखरच वापरायचा आहे. तर तुम्ही ब्राऊन शुगरसुद्धा वापरू शकता, त्याच्याने सुद्धा कलर खूप सुंदर येतो. आणि तुम्ही इथे हा साखर आणि बटर असा फेटून घ्यायचा आहे, छान एकजीव करायचा आहे. तर हा तुम्ही ब्राऊन शुगर वापरू शकता किंवा खडे जो साखर असतो आपला नॉर्मल, त्याला तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून असं पिठी साखर म्हणून तुम्ही हे वापरायचं आहे. आता तुम्ही याला जितपत गोड आवडेल त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये साखर वापरू शकता. मी इथे दोन टेबलस्पून इतपत वापरलेली आहे. तर आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता तुम्ही चॉकलेटचं बोलाल तर आता मी इथे चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे. तर तुम्ही डार्क चॉकलेट वापरू शकता किंवा नॉर्मल आपला कॅडबरी असतो ते तुम्ही असं गरम पाण्यामध्ये ते एका बाउलमध्ये असं गरम करून घेऊ शकता, म्हणजे चॉकलेट वितळून घेऊ शकता. आता आपलं बटर रेडी झालेलं आहे. तर मी इथे हे चॉकलेटसुद्धा छान असं मेल्ट करून घेतलेलं आहे. मी डार्क कंपाऊंडचं असं चॉकलेट घेतलेली आहे, तर तुम्ही नॉर्मली कॅडबरीचंसुद्धा वापरू शकता. तर आता आपले हे पूर्ण तयारी करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला आता जेवढ्या ब्रेडचे बनवायचं असेल तर तुम्ही इथे तेवढे ब्रेड घेऊ शकता. आता मी हे नॉर्मलच ब्रेड घेतलेला आहे, जो व्हाईट ब्रेड येतो ते. तर तुम्हाला ब्राऊन ब्रेड वापरायचा असेल तर तुम्ही ब्राऊन ब्रेडसुद्धा वापरू शकता. तर आता आपण हे मेल्ट केलेलं चॉकलेट जो आहे आपण ब्रेडला लावून घेणार आहोत. तर आता आपण sandwich बनवणार आहोत, तर आपण दोन ब्रेडला असं सेम चॉकलेट लावून घ्यायचं आहे. तर एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना तरी काय तुम्हाला सुद्धा खूप आवडेल ही रेसिपी. एवढी छान सुंदर असं टेस्ट लागतो याचा. तर आपण बाहेर गेलं की आपण चॉकलेट sandwich मागवतोच, तर पण अगदी त्याचप्रमाणे होतो, पण याला आपण छान असं वरती कॅरमलचं थोडंसं टेस्ट दिलेलं आहे आणि कॅरमेल भरून घेतलेलं आहे. खूप सुंदर असं टेस्ट लागतो कॅरमेलचं आतून आणि चॉकलेटचा. तर माझ्या मुलांना तर हे खूपच आवडलेलं. तर सो तुम्हीसुद्धा नक्की करून पहा, तुमच्या मुलांनासुद्धा खूप आवडेल. आणि सुट्टीचे दिवस आहेत तर मुलांना सारखंच काही ना काहीतरी खायला हवंच असतं आणि ही झटपटीही होतो रेसिपी, तर तुम्ही तुमच्या मुलांना करून देऊ शकता. आता आपल्या ह्या दोन ब्रेडला लावून घेतलेलं आहे. तर असं हे दोन ब्रेड असं लावून घ्यायचे आहेत. आता मी सगळ्याच ब्रेडला असं लावून घेतलेलं आहे. तर मी ते तीन ब्रेड तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. भाजून घेण्यासाठी आपण इथे पॅन गरम केलेला आहे. तर आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे गॅस, खूप हायवरती गरम करायचं नाही आहे. आणि आपल्याला आता जो बटर आपला तयार केलेला आहे पिठी साखर घालून ते आता याच्यावरती लावून घ्यायचं आहे ब्रेडवरती. आणि खूप सुंदर असं कॅरेमल होतो हा व जो ब्रेडचा वरचा भाग आहे. आपण दोन्हीही बाजूला लावून हे भाजून घेणार आहोत. तर आपण आधी आता खालची बाजू लावून घेतलेली आहे. तर खालची बाजू हलकंसं आपला हे ब्राऊन होईपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. हाय केला तर गॅस खाली करपू शकतो, कारण कारण आपण त्यामध्ये साखरेचा वापर केलेला आहे म्हणून. तर बघू शकता मस्त सुंदर असं ब्राऊन कलर आलेला आहे आणि साखरसुद्धा खूप छान असं मेल्ट झालेलं आहे आणि कॅरेमल झालेलं आहे या ब्रेडवरती. जो आपला खालचा भाग आहे त्यालासुद्धा आपण ब्र बटर लावून घेतलेलं आहे, पिठी साखरचं मिक्स केलेलं, आणि दोन्हीही बाजू छान आपण भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त खूप छान अशी टेम्पटिंग अशी आपलं ब्रेड झालेलं आहे, sandwich, chocolate sandwich bread कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर आपण दुसरासुद्धा ब्रेडला लावून घेतलेला आहे, ते सुद्धा असं मीडियम गॅसवरतीच भाजून घ्या घ्यायचं आहे. परत आपण वरतीसुद्धा लावून घेणार आहोत. तर टेस्ट तर एवढी भन्नाट लागतो की तुम्ही याच्या आधी कधी हा रेसिपी पाहिलात की नाही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण आपण एक थोड्या हलक्या वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे चॉ chocolatesandwich आपण. तर बाहेर तर आपण खातोच, पण त्याच्यापेक्षाही सुंदर असं टेस्ट लागतो या चॉकलेट सँडविचचं. सो नक्की तुम्ही ट्राय करा आणि घरच्या घरी जर आपण केलं तर खूप सारं होतं आणि बाहेरचं हाच किती महाग भेटतो तुम्हालासुद्धा माहिती असेल. तर मी तिन्ही ब्रेडला छान भाजून घेतलेलं आहे. मस्त वरती असं क्रिस्पी झालेलं आहे आणि कॅरेमल झालेलं आहे. कॅरेमल झाल्यामुळे थोडंसं हलकंसं वरती ब्रेड हा कडक झालेला आहे, खूप छान असं क्रिस्पी झालेलं आहे आणि मस्त दिसतं आहे. तुम्ही बघत बघत असाल तर खूप छान. आपण आता हे ते असे मध्ये कट करून घेऊया. ज्या पद्धतीने sandwich करतात त्याच पद्धतीने आपण असं कट करून घेऊया.
आणि मस्त तुम्ही हे चॉकलेट सॉसबरोबर किंवा चॉकलेट जो सिरप असतो किंवा मेल्ट केलेलं हा चॉकलेट जरी राहिला असेल तर त्यामध्ये डीप करून तुम्ही खाऊ शकता किंवा असंही खाऊ शकता. खूप मस्त लागतं आणि खूप गोडही लागत नाही, हलकंसं वरून गोड लागतो. हा कॅरमलचा टेस्ट येतो ब्रेडला आणि आतून चॉकलेट असल्यामुळे मुलं तर खूप आवडीने खातील. चॉकलेट म्हणाल तर मोठं किंवा लहान सगळ्यांनाच आवडतो. सो रेसिपी नक्की ट्राय करा आणि बनवून बघा, तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल. तर आता मस्त तुम्ही बघू शकता आपला sandwich तयार झालेला आहे, कॅरेमेल चॉकलेट ब्रेड sandwich. तर मी ते तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवत आहे. बघू शकता मस्त सॉफ्ट असा ब्रेड झालेला आहे आणि वरून क्रिस्पी कॅरेमल. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you for watching. Bye.